म्हणजे पप्पा मी एक नाव घेऊ का?
काय म्हणते ग? माझ्यासाठी?
हा, मला लय भारी जमतंय बघा, लयच भारी, म्हणजे काय माणसात जमतच नाही.
छान छान, बरोबर, घे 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 घे.
ऐका, दोन बॉटल एक ग्लास,
हा. वा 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 वा
दोन बॉटल एक ग्लास
वा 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 वा.
आणि भागवत आमचे थर्ड क्लास, थर्ड क्लास.
बर, मी काय म्हणतोय अर्पिता, मी पण एक नाव घेऊ का?
काय म्हणता तुम्ही? होऊन जाऊ दे मग,
तू म्हणते तर घेतो बर का.
घ्या घ्या. हा, माझ्या जमत नसतं तुम्हाला.
जालिंदर मध्ये जालिंदर, हिरवा जालिंदर बर का.
हा, हिरवा जालिंदर. हा,
अर्पिता आहे सगळ्यात दलिंदर.
मी दलिंदरच नाही तर कुणाला दलिंदर म्हणतात ते?
अगं, उखाणा कसा वाटला सर?
एक नंबर होता. पण अं, ती कडूदन काय म्हणलं जालिंदर म्हणजे का असतंय?
होता ना? जालिंदर. अगं, जालिंदर म्हणजे हिरवा धनुरा असतो जी कडू लागतो. धनुरा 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 म्हणतात ग आपल्याकडं.
मग मी काय कडी कडू धनुरातली दलिंदर आहे का? मी एवढी कडू आहे पाहुणचे पप्पा.
अगं, तसं नाही अर्पिता, तू लय गोड आहे.
ना.